नमस्कार, News Danka मध्ये मी Amit KAle आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की Beed जिल्हा आणि Beed जिल्ह्यातले सरपंच Santosh Deshmukh यांची झालेली हत्या आणि या हत्येच्या प्रकरणानंतर गेल्या 4 महिन्यामध्ये Beed जिल्हा रोज कोणत्या ना कोणत्या कारणानं चर्चेत राहिलेला आहे. आज राज्याचे उपमुख्यमंत्री AjitPawar हे बीडचे पालकमंत्रीसुद्धा आहेत. ते बीडला गेलेले होते राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका मेळाव्यासाठी आणि या मेळाव्याला बीडचे स्थानिक राष्ट्रवादीचे नेते, आमदार आणि माजी मंत्री, ज्यांना नुकताच मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला लागला, ते धनंजय मुंडे हे गैरहजर होते. धनंजय मुंडे यांच्याशिवाय AjitPawar यांचं पानसुद्धा हलत नाही Beed जिल्ह्याच्या राजकारणात. तेच धनंजय मुंडे आज AjitPawar यांच्या मेळाव्याला गैरहजर होते. या मेळाव्यात AjitPawar यांचं भाषण जर आपण बारकाईनं ऐकलं तर AjitPawar यांनी बीडमधल्या गुंडगिरीला सुतासारखं सरळ करणार असल्याचं स्पष्ट सांगितलेलं आहे. धनंजय मुंडे यांनी आजच्या AjitPawar यांच्या Beed जिल्ह्याच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर सकाळीच ट्विट करून सांगितलेलं होतं की आपली प्रकृती ठीक नसल्यामुळं आपण या मेळाव्यासाठी उपस्थित राहू शकणार नाही, गैरसमज नसावा. या मेळाव्याला जिल्ह्यातले राष्ट्रवादीचे बहुतेक सगळे पदाधिकारी, आमदार, माजी आमदार उपस्थित होते आणि मेळावा अत्यंत उत्साहात पार पडला. या मेळाव्यात AjitPawar काय बोलणार आणि धनंजय मुंडे यांच्या अनुपस्थितीत काय बोलणार हे जास्त महत्त्वाचं होतं आणि त्याकडं सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलेलं होतं. आपल्या कार्यकर्त्यांना वेगळ्या वेगळ्या माध्यमातून त्यांनी कानपिचक्यासुद्धा दिलेल्या आहेत आणि कानपिचक्या देत असताना त्या कार्यकर्त्यांना कानपिचक्या नव्हत्या, तर ते जे 4 महिन्यापूर्वी घडलं ते घडल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी प्रतिमा मलिन होण्याचा प्रयत्न झाला त्यावरसुद्धा AjitPawar यांनी बोट ठेवलं. आपल्यासोबत जे लोक असतात त्या लोकांचं रेकॉर्ड तपासायला हवं, मगच त्यांना पक्षामध्ये प्रवेश द्या, अशा पद्धतीच्या सक्त सूचनासुद्धा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. Beed जिल्ह्यात आपण बघितलं असेल, जी गुंडगिरी वाढली ती कशामुळे वाढली, तर खंडणी आणि इतर बेकायदेशीर गोष्टी. तर तिथं राखेचं जे प्रकरण आहे या सगळ्या प्रकरणातच Santosh Deshmukh यांची हत्या झालेली होती आणि यातले मुख्य आरोपी असलेले वाल्मिक कराड या राखेच्या सगळ्या ठेक्यामध्ये आघाडीवर असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. या सगळ्या अवैध मार्गाच्या व्यवसायाच्या माध्यमातून जी माया या लोकांनी कमवली त्या मायेच्या माध्यमातूनच आणि त्या हव्यासापोटी अजून पैसे मिळवण्यासाठी, अजून पैशाच्या भुकेपोटी ह्या मारामाऱ्या आणि खून हे सगळे प्रकार Beed जिल्ह्यामध्ये घडले. Santosh Deshmukh यांची हत्या ही केवळ आणि केवळ खंडणीमुळेच झाली हे पोलिसांच्या तपासामध्ये आता निष्पन्न झालेलं आहे. या सगळ्या गोष्टीवर बोट ठेवत असताना AjitPawar यांनी अत्यंत स्पष्टपणानं एक गोष्ट सांगितली, अधोरेखित केली. सरकार महायुतीचं आहे, आम्ही सत्तेमध्ये आहोत म्हणून आमचं काहीही चालेल आणि अशा बेकायदेशीर गोष्टी जर करायला जाल तर आपण कोणाचाही मुलायजा ठेवणार नाही. कारण काळ बदललेला आहे, तंत्रज्ञान बदललेलं आहे आणि सध्याच्या ज्या चौकशा सुरू आहेत Beed जिल्ह्यातल्या वेगळ्या वेगळ्या प्रकरणांच्या पार्श्वभूमीवरच्या, त्या अत्यंत पारदर्शकपणानं सुरू असून यामध्ये मकोकासुद्धा लावलेला आहे आणि या सगळ्या प्रकरणाची मुळं ही कुठंपर्यंत जरी गेली तरी तिथंपर्यंत कारवाई होणार अशा पद्धतीचा एक सूचक इशारा अजित पवार यांनी आज दिलेला आहे. आपल्याला एक गोष्ट आजच्या त्यांच्या भाषणातून स्पष्ट लक्षात येईल की धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा व्हायला वेळ लागला. खरं तर धनंजय मुंडे यांनी आधीच राजीनामा द्यायला हवा होता आणि तशीच मानसिकता ही अजित पवार यांची होती. म्हणूनच त्यांनी स्वतःच्या एका विधानाचा दाखला देत आपण त्यावेळेला तत्काळ राजीनामा दिलेला होता आणि त्या संदर्भातलं प्रायश्चित्तसुद्धा भोगलेलं होतं असं त्यांनी सांगितलेलं होतं. हा त्यांना इशाराच होता, तरीसुद्धा धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला नाही. मात्र ज्या वेळेला Santosh Deshmukh यांच्या हत्येचे फोटो माध्यमांमध्ये प्रसारित झाले त्यानंतर मात्र Maharashtra हळहळला आणि धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. Beed जिल्ह्यात जी दादागिरी आहे त्या दादागिरीवर अजित पवार यांनी बोट ठेवलं. ते म्हणाले की इथं कुणालाही घाबरण्याची गरज नाही, परंतु आपण कुठली चुकीची गोष्ट करू नये, त्याला आपण कधीच पाठीशी घालणार नाही हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं. चुकीचे लोक जवळ असतील तर काय नुकसान होतं किंवा पक्षाचं काय नुकसान होतं हे सुद्धा त्यांनी अधोरेखित केलं. अनेक विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी भाषण केलं. जी कामं आत्तापर्यंत झाली नाहीत ते सुद्धा त्यांनी अगदी निक्षून सांगितलं. मग त्यामध्ये विमानतळ असेल, रेल्वेची कामं असतील, या सगळ्या गोष्टी त्यांनी तिथं सांगितल्या. एकूण काय तर अजित पवार यांच्या भाषणातून Beed जिल्ह्याच्या नेतृत्वाच्या कार्यक्षमतेवरच त्यांनी एक प्रकारे नाराजीसुद्धा व्यक्त केलेली आहे. आणि इथून पुढच्या काळात आपण जी कामं सगळी मार्गी लावू ती कशा प्रकारे करू काय वगैरे याचा पण त्यांनी उहापोह केला, आश्वासनं दिली. राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना ते त्यांनी अगदी व्यवस्थितपणानं समजून सांगितलं. धनंजय मुंडे यांची गैरहजेरी आजच्या मेळाव्याची आणि अजित पवार यांनी गुंडगिरीवर केलेलं भाष्य हे इथं अत्यंत महत्त्वाचं आहे. अजित पवार यांनी Beed जिल्ह्यातल्या गुंडगिरी मोडून काढण्याबद्दल घेतलेला विडा हा आजच्या त्यांच्या भाषणातून स्पष्ट झालेला आहे. या त्यांच्या एकूणच आत्तापर्यंतच्या राजकीय भूमिकेनंतर Beed जिल्ह्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेसची परिस्थिती, संघटनेची वाढ हे सगळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुकांमध्ये स्पष्ट होईल. मात्र गुंडगिरीला आपण तिथं थारा देणार नाही हे त्यांनी सांगितलेलं आहे आणि हा इशाराच एक प्रकारे त्यांनी धनंजय मुंडे यांना सुद्धा दिला असं म्हणाले. इथं खूप मोठा वाव आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि नमस्कार.